नमस्कार, आज आपण सध्या आहोत पाथर्डी नगर परिषदेबाहेर आणि पाथर्डी नगर परिषद निवडणूक जाहीर झालेली आहे आणि पहिल्यांदाच आम आदमी पार्टी मोठ्या उत्साहाने या निवडणुकीमध्ये सहभागी झालेला आहेत. आपल्यासोबत केकन सर आहेत. नेमकं आम आदमी पार्टीची भूमिका काय आहे आणि कोणतं विजन घेऊन तुम्ही पाथर्डीकरांसमोर गेलेला आहात?
आम आदमी पार्टी महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदाच निवडणुका लढवत आहे. पक्षाचे महाराष्ट्र राज्य प्रभारी आमदार प्रकाश जरवाल साहेब आणि महाराष्ट्राचे राज्याचे अध्यक्ष अजित फाटके पाटील यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रामध्ये आम आदमी पार्टी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढवत आहे. तशाच प्रकारे पाथर्डी नगर परिषदेमध्ये देखील आम आदमी पार्टी निवडणुका लढवत आहे. आम आदमी पार्टीनं नगराध्यक्ष पदासह नगरसेवकांसाठी उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. एकूणच सध्या नगर परिषदेच्या अंतर्गत उमेदवाराची जी काही एकूण राजकारणाकडे येण्याची संख्या आहे ती कमी होते आहे. एकमेव जे काही सत्ताधारी पक्ष आहेत त्यांच्याकडे मोठी उमेदवारांची गर्दी आहे, कारण तिथे ओळख नसली तरी चालतंय, काम केलं नाही तरी चालतंय, फक्त पक्षाचं सिम्बॉल असेल आणि पक्षाचं नाव असेल तरी निवडून दिलं जातंय. खरं म्हणजे हा जो काही प्रकार आहे हा प्रकार सत्तेच्या बळाचा वापर आहे. त्या सत्तेच्या बळाचा वापर असल्यामुळे पक्षाकडनं सगळ्या प्रकारची रसद निवडणुकीमध्ये पुरवली जाते. नेतृत्वाचंच नाव असतं, नेतृत्वाचीच ओळख असते. त्यामुळे एकदम नेतृत्वाच्या अवतीभोवती पिंगा घालणारी उमेदवार मोठ्या संख्येनं सत्ताधारी पक्षाकडे असतात. सर्वच विरोधी पक्ष, बाकीच्यांकडे फारशी कोणाकडेही उमेदवारांची गर्दी नाही, तरी देखील आम आदमी पार्टी जे काही मोजके चांगले राष्ट्रभक्ती आणि देशभक्ती करणारे जे उमेदवार आहेत अशा उमेदवारांना समेत घेऊन आम्ही पाथर्डी नगर परिषदेची निवडणूक लढवणार आहोत. आम आदमी पार्टी, आम आदमी पार्टीची विचारधारा, अरविंदजी केजरीवाल साहेब यांनी दिल्ली आणि पंजाबमध्ये केलेलं काम आणि एकूण जी पक्षाची गरज आहे नगर परिषदेच्या कामकाजासाठी, ही सगळी भूमिका आम्ही नगर परिषदेमध्ये घेऊन जाणार आहोत. खरं म्हणजे शहराचे अनेक मोठे मोठे प्रश्न आहेत. विकास हा खरं म्हणजे जनतेसाठी केला जात नाही, नेत्यांना ठेकेदारांना काम मिळतं, कमिशन मिळतं म्हणून विकास कामे केली जातात आणि अशी विकास कामांचा दर्जा अत्यंत निकृष्ट दर्जाचा असतो. ही जी काही विकास कामं चाललेली आहेत ही खरं म्हणजे नेतृत्वासाठी चाललेली असतात. त्यामुळे एकूणच शहराची अत्यंत दुरावस्था आहे. मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हेगारीकरण वाढलेलं आहे. मोठ्या प्रमाणामध्ये 2 नंबरचे व्यावसायिक जे अवैध व्यवसाय करणारी माणसं आहेत, अशी माणसं नगरपालिकेमध्ये निवडणुका लढवत आहेत. त्यांना प्रतिष्ठा मिळते, मान सन्मान मिळतो आणि वरतून पैसाही मिळतो. अशा विचारावर आधारित ही सर्व मंडळी या इतर पक्षाकडून निवडणुका लढवत आहेत. आम आदमी पार्टी मात्र गरीब माणसाला, सामान्य माणसाला न्याय देण्यासाठी ज्यांच्याकडे पैसे नाहीत त्यांना उमेदवारी देते. आणि आम्ही निवडणूक खर्चाची जी काही आयोगाची मर्यादा आहे त्याच्या 25% खर्चाच्या मर्यादेमध्ये आम्ही निवडणुका लढवणार आहोत आणि आम्ही जिंकून देखील दाखवणार आहोत. एवढाच विश्वास या निमित्ताने मी सर्व नगर शहरवासियांना देतो.
सध्या पाथर्डी शहरातील प्रमुख समस्या काय आहे?
पाथर्डी शहरामध्ये वाहतुकीची समस्या आहे. विकासाच्या नावाखाली तोच रस्ता उखडला जातो, तोच रस्ता परत केला जातो. एकदा कॉन्क्रिटीकरण रस्ता होतो, त्याच्यानंतर गटार होती, परत गटार झाली का परत रस्ता होतो. जिथे नको आहे तिथे स्पीड ब्रेकर लावली जातात. वाहतुकीची प्रचंड वर्दळी आहे. ज्या ठिकाणी लहान व्यावसायिक आपला फळे भाजीपाला विक्रीचा व्यवसाय करतात त्यांना बसू दिलं जात नाही, त्यांना कुठेतरी रस्त्यावर उभं राहावं लागतं, नाविलाजानं त्यांच्या उपजीविकेसाठी थांबावं लागतं. ट्रॉफिकचा मोठा प्रश्न आहे, शिक्षणाचा मोठा प्रश्न आहे, आरोग्याचा मोठा प्रश्न आहे. नदीपात्रातून प्रचंड मोठ्या प्रमाणात दुर्गंधी येते. जे काही कसबा आणि नाथनगर ही जुनी गावं आणि उपनगर झालेली आहेत तिथे विकास नाही, अरुंद बोळ्या आणि रस्ते आहेत. अशा अनेक समस्या आहेत. याच्याच बरोबरच सर्वात महत्त्वाचा विषय गुन्हेगारीकरण आहे. स्टँडवरून अगदीच तिथं कोणत्याही प्रवाशाला जाता येत नाही, लघवीला जागा नाही, लघवीला व्यापाऱ्यांना कुठेतरी पोटामध्ये टॉयलेट बाथरूमला जायचं असेल तर त्याला त्याचं दुकान बंद करून घरी जावं लागतं. अशा छोट्या छोट्या प्रश्नाकडे देखील दुरावस्था या शहरामध्ये निर्माण झालेली आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुन्हेगारीकरण वाढल्यानं कोणीही इथे शांततेनं एखादा व्यवसाय व्यापार करू शकत नाही.
पाथर्डीकर आम आदमी पार्टीकडे आशेने पाहत आहेत. पाथर्डीकरांनी जर तुम्हाला संधी दिली तर कोणते प्रमुख 5 कामे तुम्ही हाती घेता?
आम्हाला जर आम आदमी पार्टीला नगर परिषदेत जर संधी मिळाली तर आम्ही पाथर्डीमध्ये ही भयमुक्त पाथर्डी करून दाखवू. विकासाच्या प्रत्येक कामासाठी नागरिकांना आवश्यक असलेला विकास आम्ही करू. नागरिकांसाठी प्रत्येक वेळी आम्ही जनता दरबार घेऊ, जनतेचे प्रश्न आणि जनतेच्या समस्या सोडू. प्रत्येक ठिकाणी जो काही प्रशासकीय कारभार आहे, प्रशासकीय कामकाज आहे, ते प्रशासकीय कामकाज अधिक आम्ही पारदर्शीपणानं करू. पालिकेला सुमारे 2 कोटी 84 लाख रुपयाची घरपट्टी, 1 कोटी 68 लक्ष रुपयाची पाणीपट्टी आणि शासनाचा विविध विकासाचा निधी जो निर्माण होतो त्या प्रत्येक रुपयाना रुपयाचा आम्ही योग्य पद्धतीने नगर परिषदेच्या विकासासाठी, नागरिकांच्या विकासासाठी उपयोग करू आणि एक नवी आयडियल पाथर्डी म्हणून आम्ही नावारूपास आणू.